हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार, बोला.
आपण जो गुजरातचा जो अलर्ट दिला होता तर त्याचा अंदाज कसा राहणार सर आता?
हं, हं, हं. अ, ते गुजरातचा जो अंदाज होता त्यामध्ये आता हळूहळू मोकळीक मिळते त्यांच्या पण भागांना. काही ठिकाणी पाऊस हो, होत आहे आणि वाऱ्याचा देखील जोर तिथे जसे की तसे आहेच, म्हणजे थोडा प- प- प्रमाणात फरक पडलेला आहे तिथे.
हां हां.
हं. आणि त्याचे जे अ, वाऱ्याच्या वेगाने जे अजूनही बाष्प नाशिक क्षेत्रामध्ये, नगर क्षेत्रामध्ये बारीक फुगाऱ्यासारखे किंवा मध्यम वाऱ्यासारखा जो पाऊस पडतोय तो अजूनही आहेच.
हां हां.
पण जो जोर आहे, जी लगोपाठ लगोपाठ कंडिशन होती आणि जी व्याप्ती होती ती आता कमी झालेली आहे.
हं, हं.
विदर्भ मराठवाड्यामध्ये विश्रांती दिली, पण जसं आपण तुम्हाला मागच्या वेळेस सांगितले बघा की ऐंशी टक्के भागांना उघाड मिळेल, वीस टक्के भागांना बुरबुर सटकारा, एखादा पात्राम पाणी उघडा पाऊस अशी कंडिशन पाहायला मिळते.
हं. हां.
त्यामुळे कामाला काही एवढा मोठा अडथळा नाही आहे, पण जी वापसाची जी मिळते तो थोडासा अडथळा येऊ शकतो हा वीस टक्के भागांमध्ये.
हां.
उद्याचीही सेम कंडिशन आहेच. उद्याची एकोणीस ऑगस्ट महाराष्ट्रामध्ये कोकण किनारपट्टीला पंचवीस ते तीस टक्के भागांना मेघगर्जनेसह मुसळधार भागा पाऊस आहे.
हां.
यामध्ये मुंबई, सुरत, कोकण किनारपट्टीचे भाग असे आहेत. आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या नगर जिल्ह्यामध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये, सांगली जिल्ह्यामध्ये हा पाऊस सक्रिय होऊ शकतो. पाऊस अशा प्रकारे असेल उद्याच्या एकोणतीस तारखेचा, तो मध्यम स्वरूपाचा आणि फुगाऱ्यामागे फुगारी सूक्ष्म पावसाचे कण किंवा मीडियम पावसाचे कण अशी ही कंडिशन आहे.
हं.
मात्र विदर्भ मराठवाड्यामध्ये विश्रांती पाहायला मिळते.
हां हां हां.
अकोल्यासह ती विश्रांती असेल एकोणतीसला सुद्धा आणि चंद्रपूर, गोंदिया सुद्धा येतोय.
हं.
फक्त लातूर आणि नांदेडच्या दक्षिणेकडील भागामध्ये, उदगीर वगैरे भागामध्ये एक दोन ढगांची निर्मिती होऊन पावसाची शक्यता तिकडल्या भागामध्ये राहू शकते.
हां. हं. हं.
नागपूरलाही संध्याकाळच्या वेळेला एकोणतीस तारखेला, मी मागच्याही रेकॉर्डिंगमध्ये तुम्हाला सांगितलं का एकोणतीस तारखेपासून मध्यरात्री हे वातावरण बिघडेल.
हां.
ठीक आहे.
हां.
आता शुक्रवार दिनांक तीस तारखेला पुन्हा पाऊस सक्रिय व्हायला लागला.
हो.
याची पूर्वकल्पना मागच्याही रेकॉर्डिंगमध्ये दिली होती, आज तुम्ही विचारताय त्यामुळे तेही सांगतो.
हां.
तर हा पाऊस नागपूरच्या उत्तर भागामध्ये, कटोर सावनेर भागामध्ये सक्रिय होणार आहे.
हं.
पहिल्या दिवशी तीस तारखेला याची व्याप्ती कमी असणार आहे, म्हणजे पस्तीस ते चाळीस एवढीच आहे.
हं. हं.
आणि हा पाऊस जळगाव, जालना, छत्रपती संभाजीनगरच्या मोजक्या भागांना देखील पडू शकतो.
हं.
त्यानंतर परभणी, नांदेड परिसरात देखील मोजक्या भागांना पडू शकतो.
हां.
एकंदरीत पाहायला गेलं तर इथेही विश्रांती ही जमा राहील.
हं.
पण नाशिक, मुंबई, कोकण किनारपट्टी, अहमदनगर भागामध्ये हेच फुगारे, हलके सुतळे ही कंडिशन परवाच्या तीस तारखेला देखील राहू शकते.
हां. तर सर एका मित्रांची कमेंट आहे, सप्टेंबर महिन्यात वीस तारखेच्या पुढे पाऊस आहे का?
निश्चित स्वरूपामध्ये आहे, पण वीस तारखेच्या पुढे थोडा जोर कमी आहे.
हं. हं. आणि सर दुसऱ्या मित्रांची कमेंट आहे, सर यवतमाळची कंडिशन कशी राहील?
यवतमाळ जिल्ह्याला ह्या एकतीस तारखेपासून जोर वाढतोय.
हं.
यवतमाळची कंडिशन मुसळधार ते जोरदार पावसाची असणार आहे. एक दोन तीन तारखेची कंडिशन पाहायला मिळते आणि याच्यामध्ये सत्तर ते पंच्याहत्तर टक्के एवढी भाग घेण्याची कव्हरिंग आहे.
हं. हं. हं.
पस्तीस पंचवीस टक्के भागांना एक दिवस आड एक दिवस आड तो सोडू शकतो, पण तो भाग बदलून असल्यामुळे या पंचवीस टक्के भागांना तो घेणार देखील आहे.
हं. हं. आणि तिसरी कमेंट आहे सर, माढा तालुक्यात पाऊस नाही, कधी पडेल?
माढा सातारा जिल्हा, बरोबर?
हं, हां.
तर या जिल्ह्यामध्ये पावसाचे फुगारे राहतील आणि कंडिशन यांच्या भागामध्ये सातारा, सोलापूर बरोबरच दोन तीन तारखेला आहे, पण मोठा पाऊस नाही आहे.
हं, हं, हं.
यांना परतीच्या पावसापर्यंत वेटिंग करावं लागणार आहे. पंधरा ते सोळाच्या काळामध्ये ते पाऊस होऊ शकतो मोठा.
आणि हं, हं. आणि सर एक कमेंट आहे अजून, माजलगाव तालुक्यातील धरण कधी भरणार आहे?
बरोबर, सगळ्यात मोठा प्रश्न तोच आहे, कारण की जायकवाडी आता जवळपास साठ पासष्ट वरती गेलेलीच आहे आणि येणाऱ्या परतीच्या पावसात जायकवाडीचे दरवाजे पण उघडायची वेळ येणार आहे.
हो हो.
पण आता माजलगाव डॅम, इथे मंठ्याचा तळणी डॅम, आणखीन येलदरी डॅम, असे भरपूर मोठे डॅम आहेत.
हां. हो.
त्या डॅमचा जो प्रश्न आहे तो परतीचा पाऊसच पूर्ण करणार आहे.
हं.
यांना वीस तारखेपर्यंत वेटिंग मात्र करावीच लागणार आहे.
हं, हं. आणि सर तुम्ही मागील व्हिडिओमध्ये सांगितले होते जायकवाडीच्या बद्दल, तर तुमचा अंदाज मागील ते पूर्ण खरे झालेले आहे.
हो, नक्कीच.
हं. तर शे शेतकऱ्यांच्या आपण मग काल कमेंट घेतल्या होत्या, त्यांनी चांगला खूप चांगला प्रतिसाद दिला सर.
धन्यवाद. नक्कीच. आणि ठाकरे सर, तुमचं जे बोलणं आहे मी प्रत्येक हवामान अभ्यासकासोबत बघतोय, तुम्ही तोंडापुरतं बोलत नाही, तुम्ही ॲक्च्युअल शेतकऱ्यांचे प्रश्न मांडतात.
हं. हो.
की यांचे खोटे यांचे खरे. मी बरेच सोशल मीडियावरती जे यूट्यूबवरती काम करतात लोक, त्यांच्या तोंडात तुमचं काम खूप चांगलं आहे, असंच करत राहा.
हं, हं, हं.
धन्यवाद.
Okay okay, धन्यवाद सर.
हो.